शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात पुढील अठ्ठेचाळीस तासाचा हवामान अंदाज व्यक्त करणार आहे. कारण आता पावसाची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण होऊ शकते अशी संभाव्य परिस्थिती असताना नेमकी पुढील अठ्ठेचाळीस तासात काय होणार आहे, महाराष्ट्रात कोणत्या भागात पाऊस होणार आहे याचा सखोल अंदाज आपण बघणार आहोत. समोरील महाराष्ट्राच्या उपग्रह छायाचित्रामध्ये आपण स्पष्ट बघत आहात की लातूर, धाराशिव, बीड पूर्व, परभणी, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये पावसाचं अनुकूल वातावरण तयार झालं आहे. आणि या संदर्भातील अंदाज आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये आणि कालच्याही व्हिडिओमध्ये दिलेला होता. विरळ पावसाचं वातावरण सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा तयार झालेलं आहे. कोल्हापूरच्या दक्षिणी भागात देखील थोडं पावसाळी वातावरण आहे. रात्री हे वातावरण पूर्व विदर्भ, मराठवाड्याचा अंतर्गत भाग असं तयार होण्याची शक्यता असून पावसाचं प्रमाणही थोडं या ठिकाणी वाढण्याची शक्यता आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस काही विभागात म्हणजे वर्धा, यवतमाळ, नांदेड, परभणी, वाशिम, हिंगोली, बीड पूर्व, धाराशिव आणि लातूरमध्ये होण्याची शक्यता आहे. मान्सूनची घोडदौड चालू असून आता दक्षिण कर्नाटक, आंध्र प्रदेशचा दक्षिणी भाग, संपूर्ण तामिळनाडू या राज्यांमध्ये मान्सूनने प्रवेश केला आहे. आता उत्तर कर्नाटक, तेलंगणा, उर्वरित आंध्र प्रदेश हे ओलांडून गोवा आणि महाराष्ट्र असा मान्सूनचा पुढचा प्रवेश होणार आहे. उद्या तीन तारखेला जी एफ एस मॉडेलने महाराष्ट्रात प्रत्यक्ष पावसाला सुरुवात होईल असा अंदाज व्यक्त केला. यामध्ये विदर्भ, मराठवाडा बहुतांश, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात देखील पावसाची शक्यता आहे. काही प्रमाणात पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण मराठवाड्यामध्ये जास्त प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता आहे. हे पावसाचं प्रमाण अगदी उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकण असं विस्तारण्याची शक्यता चार तारखेला आहे. त्यामुळे चार तारखेला महाराष्ट्रात बऱ्याच विभागात ढगाळ वातावरण आणि पावसाची शक्यता आहे. उद्या महाराष्ट्रामध्ये विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज स्कायमेटने देखील दिला आहे. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण आपल्याला चार तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये दिसणार आहे. E C M W F मॉडेलने देखील महाराष्ट्रामध्ये मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण उद्या तीन तारखेला दाखवलेला आहे. चार तारखेला देखील महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून म्हणजे अगदी नांदेड, यवतमाळपासून परभणी, वाशिम, हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, अहमदनगर किंवा कोकणातील सर्व जिल्हे या ठिकाणी पावसास अनुकूल वातावरण तयार होणार आहे. काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होईल, काही ठिकाणी केवळ ढगाळ परिस्थिती असेल. ई सी एम डब्ल्यू एच्या ए I F S मॉडेलनुसार पुन्हा एकदा अरबी समुद्रात पावसास अनुकूल वातावरण तयार होत आहे. त्याच वेळेस बंगालच्या उपसागरातही वातावरण तयार होत आहे. याचा प्रभाव उद्या महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात पडण्याची शक्यता आहे. चार तारखेला आपण बघतो की हे वातावरण महाराष्ट्रामध्ये बहुतांश भागात ढगाळ वातावरण तयार करेल, तर मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण या ठिकाणी पावसाची स्थिती निर्माण करेल. महाराष्ट्रामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर चंद्रपूर, यवतमाळ, अगदी अमरावतीपर्यंत, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड पूर्व, लातूर, धाराशिव आणि सातारा जिल्ह्यामध्ये किंवा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण झाली आहे. पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाळी वातावरण तयार होईल. यामध्ये दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा या भागात हे पावसाचं वातावरण असणार आहे. आज महाराष्ट्रामध्ये अहमदनगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, लातूर, धाराशिव, परभणी, नांदेड, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा भागात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. आज रात्री उशिरापर्यंत या ठिकाणी ढगाळ वातावरण, हलक्या पावसाची शक्यता आहे. उद्या मात्र महाराष्ट्रात अगदी नाशिकपर्यंत ही ढगाळ परिस्थिती पोहोचणार आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, अहमदनगर, बीड, पुणे, सातारा, सांगली, अगदी रायगडपर्यंत, त्याचबरोबर सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, धाराशिव या भागात पावसाचं वातावरण अधिक राहण्याची शक्यता आहे. हे वातावरण दुपारनंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये किंवा लातूर, धाराशिवमध्ये, बीड, अहमदनगरमध्ये, पुणे आणि साताऱ्याच्या पूर्व भागामध्ये प्रभावी होणार आहे. त्यामुळे उद्या पावसाची शक्यता कायम आहे. उद्या रात्री उशिरापर्यंत हे पावसाळी क्षेत्र मराठवाड्याच्या काही भागात, विदर्भाच्या काही भागात राहण्याची शक्यता आहे.
त्यामुळे एकूणच महाराष्ट्रामध्ये येत्या अठ्ठेचाळीस तासात पावसाळी परिस्थितीची शक्यता कायम आहे. आपण चार तारखेचा अंदाज बघणार आहोत. चार तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये बऱ्याच विभागात पावसाची शक्यता आहे. ही मान्सूनची सुरुवात आहे, त्यामुळे लगेचच खूप मोठे पाऊस होतील असं नाही, परंतु वातावरण बदलेल, मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होईल. काही ठिकाणी शिडकावा, काही ठिकाणी मध्यम पाऊस, तर काही विभागात वादळी वाऱ्यांसह पावसाळी वातावरण तयार होणार आहे. एखाद दुसऱ्या ठिकाणी जोरदार पाऊस देखील होऊ शकतो. या पार्श्वभूमीवर येत्या अठ्ठेचाळीस तासात महाराष्ट्रात मेघगर्जनेसह जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी. आपल्या जनावरांना झाडाखाली बांधू नये, निवाऱ्याला बांधावं. आपण स्वतःही पावसाचं वातावरण तयार झाल्यानंतर झाडाखाली थांबू नये. विजा लवत असतील किंवा मेघगर्जना होत असेल तर सुरक्षित ठिकाणी थांबा, कारण हा सुरुवातीचा काळ हा विजांच्या कडकडाटासह मेघगर्जनेसह पावसाचा आहे. पुढील दोन दिवसामध्येच तळकोकणात मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे. आपण समोर बघतो पाच तारखेला जे वातावरण महाराष्ट्रात तयार होतंय ते अगदी दक्षिण भारतापासून तर लातूर धाराशिवपर्यंत आहे. त्यामुळे तळकोकणामध्ये मान्सून पाच तारखेला दाखल होऊ शकतो, एवढं अनुकूल वातावरण आहे. त्यामुळे एकूणच आपण पाच तारखेला मान्सूनची प्रतीक्षा करूयात. लवकरच महाराष्ट्रात मान्सूनचे आगमन होईल अशी शक्यता आहे. मान्सूनला पुढे सरकण्यास अनुकूल वातावरण आहे. या चॅनलचे दीड लाख सबस्क्रायबर आज पूर्ण झालेले आहेत. त्याबद्दल मी या दीड लाख सबस्क्रायबरचे मनापासून आभार मानतो. आपण आपल्या सहकाऱ्यांना, नातेवाईकांना, मित्रमंडळींना या चॅनलविषयी माहिती द्या. त्यांना हवामानाचा अंदाज योग्य तो समजेल अशी व्यवस्था करा. अशाच पद्धतीने आपलं सहकार्य राहील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपले पुनश्च मनापासून आभार मानतो. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.